नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
शिवसेना युवासेना महिला आघाडी सांगली यांच्या वतीनं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांना आवाहन. शिवकरांना अभियानाअंतर्गत सदस्य नोंदणी कार्यक्रम सुरू आहे. यावेळी उपस्थित जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंदाले, संपर्क प्रमुख सुनीताताई मोरे, घेवारे साहेब, समीरलाल बेग, रुक्मिणीताई आंबेगिरी, किरणसिंह राजपूत, पायल पाटील, सुनीता राणा आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा, दिघे साहेबांना मानाचा मुजरा. शिवसेनेच्या वतीनं सभासद नोंदणी अभियान आजपासून या सांगली जिल्ह्यात आम्ही जिल्हाप्रमुख चंडाळे साहेबांच्या नेतृत्वाखाली परत ही संपूर्ण मोहीम आम्ही राबवत आहोत. याबरोबर माझे सर्व महिला आघाडीच्या कार्यकर्ता सुनीताताई मोरे, अंबिका आहेत, बाकीचे सगळ्या सहकार्याबरोबर ही मोहीम सांगली जिल्ह्यात अत्यंत प्रभावीपणे राबवणार. कारण शिवसेनेचा जन्म मुंबईनंतर सांगलीत झाला, ते सांगलीत यावर्षी आम्ही रेकॉर्ड करून शिंदे साहेबांना दाखवणार आहोत की तुमच्या पाठीशी सांगलीची जनता किती पाठीशी आहे. या कामातून आम्ही राहिलेलो सामान्य माणसाचे तळाचे कष्ट घेऊन शिवसेनेची बांधणी या सांगली जिल्ह्यात केलेली आहे. आणि आगामी येणाऱ्या महापालिकांनी येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये सातत्यानं शिवसेनेचा स्वतःच्या स्वबळावर लढवणार ही घोषणा आज आम्ही या ठिकाणी करतो. का तर शिवसेनेचं काम एवढं मोठं तर प्रचंड उभं राहिलेलं आहे, त्याला कोणी आता थांबवू शकत नाही. शिंदे साहेबांच्या रूपानं हा जगन्नाथाचा रथ आता वेगानं चालू आहे, अश्वमेघ सुरू झाला आहे. एकनाथ शिंदे आगे बढो, हम तुम्हारे साथ आहे. सांगली जिल्हा तुमच्या पाठीशी आहे. श्रीकांतजी शिंदे, युवकांचं कार्य, महिलांचं कार्य, सगळ्याच्या कामातून आम्ही उठाव देऊन सांगली जिल्हा परत एकदा शिवसेना केल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या सगळ्या सहकार्याला विनंती आहे, ताकदीनं बरोबर मतभेद गाडून टाका आणि एक बाळासाहेब ठाकरेचं नेतृत्व, बाळासाहेब ठाकरेच्या आत्म्याला शांती मिळायची असेल तर आपण एक संघ राहून सांगली जिल्हा अभेद्यपणे शिंदे साहेबांच्या पाठीशी उभा करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ही मोहीम किती दिवस सुरू राहणार आहे?
मोहीम एक महिना ही मोहीम सुरू राहणार आहे. एक महिन्यात आम्हाला टार्गेट दिलेला आहे. परवा धैर्यशील माने साहेबांनी आले होते, आम्हाला प्रत्येकाला टार्गेट दिलेला आहे. ते टार्गेट आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. सांगली जिल्हा परत एकदा आघाडीवर तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं परत एकदा गणपतीच्या आशीर्वादानं सांगली जिल्हा आम्ही अग्रेसिव्ह ठेवल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय
महाराष्ट्र सांगली जिल्ह्यात आहे.
महाराष्ट्र. करायला लागलो आम्ही, प्रयत्न तर करायला पाहिजेत. जरा लोकांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, बांधा बांधावर पोहोचला पाहिजे, शेतकऱ्यांमध्ये पोहोचला पाहिजे, कामगारांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, जनतेला कसं सांगितलं पाहिजे. जे माघारी येणं असं कसं सभासद नोंदणी होत नाही, ताकदीनं उभं राहायला पाहिजे. माझे सहकारी तेवढे कार्यक्षम आहेत. सगळ्या माझ्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या घराघरात जाऊन पोहोचून सभासद करतील, माझे शिवसैनिक करतील. माझा किरण राजपूत आहे मिरजेला, त्या ठिकाणी चांगलं त्यांनी कार्यक्रम घेतलेले आहेत. सगळ्या गावात गावात फिरतोय, माझे सगळे सहकारी चांगले आहेत. एकाचं नाव घेतलं असं होईल, पण सगळ्यांना सांगतो माझे सहकारी अत्यंत चांगले आहेत. चंडाळे साहेबांच्या नेतृत्वाखाली सांगली जिल्हा पिंजून काढल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय.
आज या ठिकाणी शिवकार्य अभियानांतर्गत आम्ही सदस्य नोंदणीला सुरुवात केलेली आहे. संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये प्रत्येक घरामध्ये शिवसैनिक तयार झाला पाहिजे असा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिला आमच्याशी जोडलेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून अनेक महिला आमच्याशी जोडलेल्या आहेत आणि कामगारांचा जो प्रश्न होता त्या माध्यमातून अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील आणि संपूर्ण नागरिकांच्या माध्यमातून या अभियानाला मोठा प्रतिसाद मिळतोय. लोकांना शिंदे साहेबांच्या पक्षाचे नेतृत्व त्यांना मान्य आहे आणि ते सभासद व्हायला तयार आहेत. त्यामुळे आम्ही या अभियानाच्या अंतर्गत सगळ्याच जनतेला आवाहनही करतो की ज्यांना ज्यांना या शिवसेना पक्षाचे सभासद व्हायचं आहे त्यांनी आम्ही कोड दिलेला आहे, तिथं आम्ही एक हेल्पलाईन नंबर सुद्धा दिलेला आहे. याच्याशी तुम्ही जर संपर्क साधला तर 100% आपलं सभासदत्व तिथं निर्माण होणार आहे, आपलं सभासद तिथं फायनल होणार आहे. आपण सर्व महिलांनी, नागरिकांनी आणि तरुणांनी, तरुणींनी ज्यांना ज्यांना वाटते की आपण शिंदे साहेबांच्या पक्षाचं सभासद व्हायचं आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं चालणारा हा शिवसेना पक्ष आहे, याचं नेतृत्व शिंदे साहेब करतात, याचं नेतृत्व श्रीकांतजी शिंदे साहेब करतात आणि आमच्या जिल्ह्याचं नेतृत्व महेंद्रभाऊ चांडाळे करतात, अंबिगिरीताई करतात आणि राणीताई आहेत, पायलताई आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त सभासदाचा जो काही आम्हाला आमचे धैर्यशील मानेदादा यांनी आम्हाला एक टार्गेट दिलेला आहे, ते टार्गेटपेक्षा जास्त सभासद करण्याचा आम्ही या ठिकाणी संकल्प केलेला आहे. लाडकी या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो की महिला सुरक्षित असल्या पाहिजे. सुरक्षिततेच्या संदर्भात अनेक कायदे अस्तित्वात येत आहेत. महिलांना स्वतःची म्हणजे जबाबदारी प्रशासनानेही घ्यायला पाहिजे आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी सुद्धा त्या महिलेच्या पाठीमागे उभा राहिलं पाहिजे. इथून पुढं जर अशी काही घटना घडली तर त्यावर त्वरित कारवाई व्हायला पाहिजे आणि ती कारवाई होण्यासाठी आम्ही त्या महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत.